नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
घनसावंगी पोलीस ठाणे येथे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक केतन राठोड यांनी पदभार स्वीकारल्यानंतर ज्येष्ठ नेते भाऊसाहेब पाटील जाधव यांच्या हस्ते सत्कार. जालना जिल्ह्यातील घनसावंगी पोलीस ठाणे येथे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक केतन राठोड यांनी छत्रपती संभाजीनगर, बीड, माजलगाव, जालना येथील मागील कार्यकाळ चांगल्या प्रकारे पूर्ण करून त्यांनी घनसावंगी पोलीस ठाणे येथे पदभार स्वीकारल्यानंतर ज्येष्ठ नेते तथा SB news Maharashtra चॅनेलचे संपादक भाऊसाहेब पाटील जाधव मोहपुरीकर व पत्रकार श्रीकृष्ण पाटील जाधव मोहपुरीकर व अभिनेते नशीर शेख, आसिफ खान पठाण, सुनील साळवे यांनी त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करून त्यांचा पुढील कार्यकाळ चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यात यावा म्हणून त्यांना सत्कार करून शुभेच्छा दिल्या देऊन अभिनंदन केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक खरात, police head constable NP Rathod, police constable Sunil Vaidya उपस्थित होते. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
आहे. SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.